नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कारल्याचे वेफर्स किंवा चिप्स. तर त्यासाठी इथे मी पाव किलो कारली स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहेत. आता आपण कारली कट करून घेऊया. कारली कट करताना थोडीशी तिरपी कट करायची, म्हणजे त्याचे चिप्स आहेत ते थोडे लांबट आकाराचे निघतील असे. इथे मी सर्व कारली कट करून घेतलेली आहेत. एवढ्या साईजची कट करून घ्यायची आणि इथे मी वरचा आणि खालचा भाग टाकून दिलेला आहे. सर्व आपण चिप्स एका ताटामध्ये भरून घेऊया. इथे मी सर्व चिप्स एका ताटामध्ये भरून घेतलेले आहे. आता आपण ह्याच्यात मसाले घालूया. थोडीशी हळद घालूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धणे पावडर, चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर, पाव चमचा हिंग, अगदी थोडा मी चाट मसाला टाकत आहे, तुमच्याकडे असेल तर टाका. आता टाकूया अर्धा चमचा ओवा, हातावरती असं क्रश करून टाकायचा. आता हे सर्व मसाले याला लावून घेऊया. सर्व मसाले मी लावून घेतलेले आहेत. आता हे आपण दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवूया. आता याच्यामध्ये घालूया एक चमचा भरून बेसन आणि एक चमचा भरून तांदळाचं पीठ. आता हे छान एकदा कोट करून घेऊया व्यवस्थित. आता हे व्यवस्थित आपण कोट करून घेतलेले आहे. आता हे लगेचच आपण फ्राय करायला घेऊया. इथे आपलं तेल सुद्धा छान तापलेलं आहे. आता थोडे थोडे चिप्स आपण टाकून घेऊया.
मध्ये मध्ये हलवून व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. आता इथे चिप्सचा थोडा कलर चेंज झालेला आहे. छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेऊया. कारले घेताना फक्त जरा कोवळी बघून घ्यायची. आता इथे कारले आपले व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता हे बुडबुडे यायचे पण कमी झालेले आहेत. आपण आता काढून घेऊया. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि टिश्यूवरती काढून घ्यायचे. आता आपण राहिलेले कारले सुद्धा तळून घेऊया. इथे मी सर्व कारल्याचे चिप्स तळून घेतलेले आहेत. छान अगदी कुरकुरीत झालेले आहेत. मुलं लहान मुलं कारल्याची भाजी खायला मागत नाहीत, तर त्यांना असे चिप्स बनवून दिले तर जेवणासोबत ते नक्कीच खातील. आणि हे चिप्स आपण हवाबंद डब्यात भरून ठेवले तर तीन चार महिने छान टिकतात. हे तुम्ही डाळ भात, कढी, खिचडी कशासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. आपले कारल्याचे वेफर्स खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.